ओम नमः शिवाय. सोनगीर दोंडाईचा मार्गालगत सुमारे पाचशे वर्षापेक्षाही जुने असे हे ऐतिहासिक प्राचीन शिवमंदिर आहे व तेथे आज आम्ही आलो आहोत. श्री सोमेश्वर महादेव मंदिर हे अतिशय प्राचीन असून अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. महादेवाची पिंड ही स्वयंभू असल्याची भावनाही येथील भाविकांची आहे. सोमेश्वर मंदिर हे जागरूक देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. या मंदिरात बाराही महिने विवाह केले जातात. येथे विवाह करत असताना तिथी किंवा मुहूर्त पाहण्याची गरज नाही अशी मान्यता आहे. येथे धार्मिक पूजा अर्चा देखील केली जाते. मंदिरासमोर नंदी आणि कासव यांचे दर्शन घेऊन मी पुढे सरसावले. नंदीचे दर्शन घेतल्यानंतर गाभाऱ्यात जाण्यासाठी सरळ प्रवेशद्वार आहे. तेथे घंटानाद करून मी पुढे गेले. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. येथून मी आतमध्ये प्रवेश केला व तेथे भगवान शंकरांचे दर्शन घेतले. ओम नमः शिवाय. देवाचे दर्शन घेऊन झाल्यानंतर मी मंदिराला परिक्रमा केली. तेथे मला एक विहीर देखील दिसली, ज्याला पाणी देखील होते. त्यामुळे धार्मिक विधी करताना येथील पाण्याचा वापर केला जातो. थोडे पुढे आल्यानंतर आपल्याला येथे कडुनिंबाचा मोठा वृक्ष दिसतो. अखंड दगडात कोरलेला नंदी व पिंड हे आपल्याला आढळून येते. आजूबाजूचा परिसर हा खूपच मोठा असल्यामुळे येथे बरेच धार्मिक कार्य हे केले जातात. आजूबाजूचा परिसर हा खूपच शांत आहे, त्यामुळे येथे आल्यानंतर आपल्याला आत्मिक सुख मिळते. भोलेनाथच्या आशीर्वादाने आम्ही आमचा पुढचा प्रवास सुरू केला.
तुम्ही जर धुळ्याला कधी आलात तर सोमेश्वर मंदिराला आवर्जून भेट द्या. भोलेनाथचे दर्शन तुम्ही पण घ्या आणि सगळ्यांना पण जरूर द्या. आणि हो, मला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पुन्हा भेटू, तोपर्यंत स्वस्थ रहा. बाय.